नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Ganesh Bazar Bhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 23 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, काही अडचण असली तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि मला सपोर्ट करा. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच बघू आज काय भाव सोयाबीन विकतंय.
किती?
7 कट्टे 8 8.
हाँ, 12 को फटाफट भाव तो हा चालू करू द्या फक्त. हा 43 25 VTC 43 25 30 31 35 36 40 41 45 40 50 51 55 56 60 61 65 63 70 75 76 70 80 85 86 86 90 91 95 96 4400. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 18 21 22 23 24
हा.
24 44 24 झालेले आहे.
बोल. हा.
25 26 27 28.
आता आपलं कुठे आहे? लावलो फोन लाव.
28 44 28 29 29 30 31 31 32 33 33 34 35 35 36 37 37 38 39 40 45 45 45 45 भाऊ. हा 44 39.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4439 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. म्हणजेच सोयाबीनची जात KDS आहे. काय भाव लागला मामा या सोयाबीनला?
43 1.
4361 का? चिठ्ठी आहे का?
हा.
भावपट्टी आहे का याची? भावपट्टी दाखवा ना.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4361 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात कोणती?
फुले संगम.
फुले संगम का? कोणत्या गावचे तुम्ही?
चावा.
नाव काय आहे तुमचं?
महादू कडू शिंदे.
महादू कडूजी शिंदे. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चालू आहे 4400 4439 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 4300 4350 रुपये प्रति क्विंटल. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 4471 रुपये असा आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.